Audio Jungle. Audio Jungle.
तक्रारदार पांडुरंग राजबा मुगेतोवराई, दक्षिण सोलापूर यांनी मंडळ अधिकारी संतोष फुलारी यांनी वीस हजार रुपये घेऊनही काम केल्याने आर्थिक फसवणूक झाल्याने पोलीस अधीक्षक, ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालय सोलापूर यांच्याकडे गुन्हा दाखल.
हं, बोला, नाव सांगा.
पांडुरंग राजबा मुगळे, राहणार तवळी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. मी विठ्ठल दिगंबर दुधीकर यांचे कुलमुखत्यारधारक म्हणून कामकाज पाहण्यासाठी मला लिहून दिलेलं आहे व मी तहसीलदारकडे अर्ज दिला असता तहसीलदाराकडे अर्ज त मंडळ अधिकारीकडे यांच्याकडे चौकशीसाठी आला.
मंडळ अधिकाऱ्याचं नाव सांगा.
आल्यानंतर हा
मंडळ अधिकाऱ्याचं नाव काय?
संतोष फुलारी, मंडळ अधिकारी संतोष फुलारी यांच्याकडे चौकशीला आला. चौकशीला आल्यानंतर त्यांनी चौकशी अहवाल तुमच्यासारखं देतो, मला एवढे एवढे पै वीस हजार रुपये द्या म्हणून मागून घेतला. दिला बी, देऊन बी आमचं अजिबात आजपर्यंत काम केलेलंच नाही. म्हणून मी म जिल्हा न्याय सोलापूर, जिल्हा Solapur D S P H P ऑफिसमध्ये अर्ज दे दाखल केला होता. ते पुन्हा पोलीस चौकीला चौकशीसाठी आलेला असताना तिथे बोलून चौकशी चालू आहे म्हणून सांगितले जाते आम्हाला.
बरं, आता आता सध्या कुठं चालू आहे चौकशी?
हा,
आता सध्या कुठं चालू आहे चौकशी?
आता इथं स पोलीस स्टेशन वळसंग.
वळसंग पोलीस ठाणे.
हां.
बरं, अं, कोण आहेत अधिकारी का कर्मचारी कोण आहेत?
चव्हाण साहेब.